एका हॉटेल वर गेला मस्त मटन खाल्लं दोन चार त्याचेच टाळके जवळचे मित्र अशांना घेऊन तो तिकडे गेला तुम्ही बघताय कशा पद्धतीनं पार्ट्या झोडतायत कशा पद्धतीनं मटन खातायत म्हणजे इकडं सुन्याचा मृतदेह बघून इकडं मटन खाऊ वाटत याचा अर्थ ही माणसं निर्दयी आहेत बाप बडाना भैया सबसे बडा रुपया याच्यावरच हे जगू शकतात मावळ तालुक्यातले राजकीय मातब्बर लोक पैशाने इतके श्रीमंत आहेत ते कुणाच्याही बापाला घाबरत नाही नऊ महिन्याचा पोटचा गोळा सोडून तिनं स्वतःचे प्राण दिले मारलं का तिनं आत्महत्या केली पोलीस शोधतील आणि हे सगळं बघून सासरा घरातून बाहेर पडला बारक्या मुलाला घेतलं त्या आत्महत्या झालेल्या महिलेच्या दिराला घेतलं आणि तो गायब झाला कुठ सुनेनं घरात आत्महत्या केली होती कोट्यावधी रुपये घेऊन मुलाचं लग्न केलं होत भर भरमसाठ हुंडा घेऊन आपल्या पक्षाचे इतर पक्षाचे सगळे राजकीय नेते बोलवले होते एका मुलीला तर फसवलं होत परंतु तिच्या घरच्याच आर्थिक दृष्ट्या शोषण करायचं ही सुद्धा मानसिकता डोक्यामध्ये होती प्रचंड छळलं प्रचंड त्रास दिला बिचारी ती सासूच्या सासऱ्याच्या ननंदेच्या आणि नवऱ्याच्या शारीरिक आर्थिक आणि मानसिक जाचाला इतकी कंटाळली तिला इतक हलहाल करून मारलं तिनं शेवटी आत्महत्या केली आत्महत्या झाली हे लक्षात आल्यानंतर सासऱ्याच्या लक्षात आलं की आता आपलं काही खरं नाही सासू नवरा दीर पळायला कळत नव्हतं ननन सुद्धा तशीच होती सगळे डोमकावळे फक्त पैशावर लक्ष ठेवून होते आणि ज्या पहिली सून निघून गेली यांच्या त्रासाला कंटाळून दुसरीनं तर प्राण सोडले जीवस दिला आता या सगळ्यांनी तिची हत्या केली कतीन आत्महत्या केली हा सगळा तपासाचा भाग जरी असला तरी त्यांच्या लक्षात आलं सासरा राजेंद्र आगवणे या व्यक्तीच्या ते आप आपल्याला आता पोलीस पकडणार तिथून त्यांनी धूम ठोकली पळून गेला पळून कुठं जातोय कारण मावळ तालुक्यातले राजकीय मातब्बर लोक पैशाने इतके श्रीमंत आहेत ते कुणाच्याही बापाला घाबरत नाही कसपट्यांची मुलगी होती कसपटे परिवाराने चला बाबा प्रेम जरी झाला असलं ह्यांचं आपल्या जातीचा आहे यांचा विवाह लावून देऊया ज्या काही अनाभाका असतील त्या प्रेमामध्ये त्यांनी घेतल्याच असतील पण ज्यावेळेस तिनं आत्महत्या केली त्यावेळेस कुणाच्याही डोळ्यात पाणी आलं नाही कारण गेली वर्ष दोन वर्ष ती ज्या पद्धतीचा त्रास सहन करते नऊ महिन्याचं बाळ नऊ महिन्याचा मुलगा नऊ महिन्याचा पोटचा गोळा सोडून तिनं स्वतःचे प्राण दिले मारलं का तिनं आत्महत्या केली पोलीस शोधतील आणि हे सगळं बघून सासरा घरातून बाहेर पडला बारक्या मुलाला घेतलं त्या आत्महत्या झालेल्या महिलेच्या दिराला घेतलं आणि तो गायब झाला कुठं तळेगाव दाबाडे वगैरे त्या परिसरामध्ये एका हॉटेल वर गेला मस्त मटन खाल्लं दोन चार त्याचेच टाळके जवळचे मित्र अशांना घेऊन तो तिकडे गेला तुम्ही बघताय कशा पद्धतीनं पार्ट्या झोडतायत कशा पद्धतीनं मटण खातायत म्हणजे इकडं सुन्याचा मृतदेह बघून इकडं मटण खाऊ वाटत याचा अर्थ ही माणसं निर्दयी आहेत बाप बडाना भैया सबसे बडा रुपैया याच्यावरच हे जगू शकतात अशा पद्धतीची गोष्ट ज्या वेळेस कानावर पडते किती दुर्दैवी गोष्ट आहे ही तीच लोक आहेत ज्यांनी आत्महत्या झाली सगळं कळालं जे लहान बाळ होत ते बाळाचं काय केलं कुणाला दिलं मित्रांनो या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची कारण समाजात काय घडतंय लोकांमध्ये काय घडतंय आपल्या आसपास काय घडतंय आणि श्रीमंत बांगल्यात राहणारी माणसं ही मनाने श्रीमंत नसतात हे लक्षात घ्या ती पैशाने श्रीमंत असले तरी ते सुखात नसतात हे लक्षात घ्या बंगल्यात राहणारी माणसं ही गोरी गोमटी गाड्या घोड्या जरी असल्या तरी ते त्यांनी स्वतःच्या हिमतीनं घेतलेल्या नसतात हेही लक्षात घ्या त्यांनी कुणाला तरी छळून मग गोरगरीबाच्या मुंड्यावर मुडक्यावर पाय दिला असेल सुनेला छळला असेल अर्थात बायकोला छळला असेल तिच्याकडून वसुली केली असेल तिला जगवण्यासाठी किंवा सांभाळण्यासाठी हप्ता घेणारी जमात म्हणजे हुंडा घेणारे बाप अर्थात सासू सासरे नावाची जमात आणि मग या सगळ्या प्रसंगावर हे सगळं पाहत असताना आपण कुठं आपण कुणाच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय ज्याने कोणाच्या तरी पोरीची स्वतःशी सोयरीक जुळताना हुंडा घेतला होता सगळ्या गोष्टीची चर्चा करायचे विचार करायचे जड अंतकरणाने त्या वैष्णवीच्या या मुद्द्यावर चर्चा करतोय म्हणून सर्वांना जय जय शिवराय नमस्कार मी संतोष शिंदे चर्चा करतोय या सामाजिक विचारपीठावर परंतु मन हृदय हे हेलावून गेलेलं आहे आमच्या समाजात इतकी निर्दयी माणसं आहे इतकी घाणेरडी माणसं आहे की त्यांचा खर तर ज्यांना सामाजिक वाहन आहे तुमच्या माझ्यासारखी माणसं जिवंत विचारांची माणसं आपल्याला टीआरपी मिळवायचं नाही तर त्या व्यक्तीच्या काय घडलंय त्या व्यक्तीच्या विरोधात समाजाच्या मनामध्ये काय त्या मुलीच्या आईवडिलांच्या मनामध्ये काय आणि यांच्यावर अर्थात पोलीस प्रशासन असेल सगळ्यांवर दबाव असला पाहिजे बऱ्याच गोष्टी मी आपल्या समोर मांडणार आहे कदाचित तुम्हाला धक्का सुद्धा बसेल पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा जास्तीत जास्त शेअर करा सगळ्यात महत्वाचं बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका नोटिफिकेशन ऑल ठेवा आणि संतोष शिंदे बोलतोय संतोष शिंदे बोलत राहणार आहे पण खरं मांडत राहणार आहे म्हणून सोबत राहा पाठीशी राहा तुमच्या सुद्धा मनात काय आहे मला कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो ज्या वैष्णवीला छळलं मारलं तिला मारून टाकलं का तिनं आत्महत्या केली हे तपासात येईलच पण तपास कसा होईल तपास होणार नाही त्याच कारण असं आहे वैष्णवीचीच दुसरी जाऊ म्हणजे तिच्या शशांक नावाच्या नवऱ्याच्या भावाची बायको जिनं सहा महिन्यापूर्वीच पोलीस स्टेशनला तक्रार केली शंभर नंबरवर फोन केला एफ आय आर घेतली गेली नाही फोन केला आगन म्हणजे तिनं तिचं मयुरी नाव सांगितलं मी मयुरी आगवणे बोलते अशाशी तक्रार आहे पोलिसांनी फोन ठेवला तिनं तिच्या पद्धतीनं प्रयत्न केला कारण तिच्या घरापासून पौड पोलीस स्टेशन लांब होत तिच्यावर होणारा अत्याचार ती म्हणजे याच राजेंद्र आगवणेच्या जाचाला कंटाळून दुसऱ्या मुलाची बायको सुद्धा प्रचंड व्हायतागली होती तरीही ती थांबली नाही ती लढली कारण तिला रस्त्यावर मारहाण फिरळ केली होती म्हणजे दीर सुद्धा भाऊजाईला मारत होता दीर जसं वैष्णवीला छळत होता तसं तिचा नवरा तिच्या सुद्धा बायकोला छळत होता आई वडील सुद्धा या शशांक नावाच्या नराधामाचे ज्याने प्रेमविवाह केला होता वैष्णवी सोबत हे सगळे छळत होते पोलिसांनी दखल घेतली नाही त्या ती जगतापांची मुलगी त्या जगतापाच्या मुलीनं जशी ही वैष्णवी कसपोटेंची तशी ती जगतापांची तिनं शेवटी कशाही पद्धतीने एफ आय आर नोंद करायला लावली परंतु अटक होत नव्हती सगळं पोलीस स्टेशन मॅनेज होत पोलीस सांगा कुणाचे शंभर टक्के पोलीस सरकारी नोकर आहेत पोलीस आयुक्त असू द्या अधीक्षक असू द्या पी एस आय असू द्या डीवायएसपी असू द्या कुठलाही पोलिस अधिकारी शिपायापर्यंत तुमच्यावर जर दादागिरी करत असतील त्यांना सांगा तुम्ही आमच्या टॅक्सवर नोकरीत लागून आमच्या सेवेसाठी आहात आमच्यावर दादागिरी करायची नाही कायद्याने जे चुकत असतील त्यांच्यावर कारवाई करा नसलं जमत तर राजीनामे देऊन बाजूला बसा पण त्यांच्यावर दबाव असला पाहिजे याचा अर्थ पोलिसांचा अनादर करा मी म्हणणार नाही पण त्यांनी त्या राजेंद्र जगतापाच्या वैष्णवी सोडून जी दुसरी सुन होते तिच्या तक्रारीची दखल घेतली नाही तिनं थेट महिला आयोगाकडे तक्रार केली पोलिसांकडे तक्रार केली सगळ्यांकडे तक्रार केली महिला आयोगाच्या अध्यक्ष तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचत असेल पोचला तर या व्हिडिओच गांभीर्य लक्षात घ्या महिला आयोगाच्या अध्यक्षाने या, आयो या तक्रारीवर दखल घेतली नाही त्याच्यामध्ये तिनं एफ आय आर ची कॉपी जोडली तिला जे काही मारहाण झाली त्याचे फोटो जोडले जे काही घटनाक्रम आहे सगळी इथंभूत माहिती दिली काय म्हणतात रुपाली चाकणकर रुपाली चाकणकर मयुरी जगताप जी जगतापाची लेख याच हगवण्याची सून होती आहे सुद्धा तिच्या तक्रारीची दखल घेतली नाही सहा पूर्वी तक्रार गेली आयोगाकडे तक्रार गेली राजेंद्र जगतापाला माहीत झालं की आपण अजित दादा पवारांचे कार्यकर्ते आहोत आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत आपण सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते आहोत राज्याचे गृहमंत्री अर्थात सगळीकडे जे काही कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे त्या सगळ्या पोलिसांचा आकार ते सुद्धा आपलं काय करू शकणार नाही कारण आपण दादांना सांगितलं त्यांच्या पाय घड्या धरल्या तर सगळे गुन्हे मागे घेतले जातील असं झालं असेल ना हे का नसेल झालं त्याचं एक मी उदाहरण सांगतो आणि मग मूळ मुद्द्यावर येतो जस अजित पवार राजन राघवनेच्या संपर्कात होते आज वैष्णवी यांनी आत्महत्या केली अजित पवार कसपटेंच्या आई वडिलांना अर्थात त्या वैष्णवीच्या आई वडिलांना कसपटेंच्या घरी त्या मुलीच्या आई वडिलांना भेटायला गेले सांत्वन केलं तसच सौभाग्य सौभाग्यवती खासदार आहेत सुनित्रा ताई या सुद्धा याच राजेंद्र आगवनीच्या मुलगी जी आहे करिश्मा जी वैष्णवीला आणि सगळ्यांना छळत होती जी वैष्णवीची ननंद होती तिच्या पार्लरच्या आणि तिच्या दुकानाच्या सुद्धा उद्घाटनाला अजित दादांच्या सौभाग्यवती सुद्धा गेलेल्या होत्या म्हणजे यांचे कुटुंबासोबत फॅमिली रिलेशन होते आता ज्यांना दादांचा आणि दादा परिवाराचा आशीर्वाद आहे कोण घाबरतोय कुणाला कोण कुठला मायकलाल ह्यांचं वाकड करतोय हीच हिंमत वैष्णवीला मारल्यानंतर हा ज्यावेळेस फरार झाला पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड सापडत नसतात का यांना सायबर यंत्रणा सगळी यंत्रणा काय करत होती काय बिडे उडत होते का बघा लक्षात घ्या मटण खात होती आलिशान गाड्यातून फिरत होती आणि दादा म्हणतात कुणालाही सुट्टी देणार ना। नाही अहो नारडे आल्यावर तुम्ही सुट्टी द्याल न द्याल पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंवर आरोप होत होते कराड त्याचाच माणूस अत्यंत वाईट पद्धतीनं हत्या झाली बीड जिल्ह्यामध्ये दहशत माजवली काय केलं सांग बरं धनंजय मुंडेंच याच अजित दादा पवारांनी दोन दोन चार चार महिने त्याच धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं की नाही पाठीशी घातल्यामुळं राजीनामा न घेतल्यामुळं महाराष्ट्रात जातीवाद जो वाढला जाती जातीमध्ये दोन समाजामध्ये जेड निर्माण झाला फक्त वेळ काढूपानामुळे आणि गलथान कारभारामुळे ते अजितदा लय मोठ्या गोष्टी करू नयेत कारण तुम्ही मायबाप सरकार आहात राज्याचे उपमुख्यमंत्री आहात राज्याचे अर्थमंत्री आहात जाऊ देऊ सगळं पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात तुमच्या जिल्ह्यात तुमच्या भागात अशा घटना घडत्यात तुम्ही काय पक्षातून हा करता पक्षाच्या जीवावरच तो दोन दोन सुनाला छळत होता ही काय संस्कृती काय महाराष्ट्राची हुंडा घेऊन सुद्धा चढत होता गाड्या पाहिजे होत्या सगळे यांचे कार्यकर्ते असेच आहेत आणि महिला आयोगाचे अध्यक्ष अजितदादांचे कोण चेले चपाटे अंधभक्त जे सरकारचे असतील आता मी पाहतोय कमेंट मध्ये ज्या पद्धतीने ते त्यांची भूमिका मांडतात हे सगळे सरकारने आणि सरकारच्या लोकांनी कितीही कुणाचंही वाईट केलं तरी अंधभक्त हे गुन्हेगारांचं समर्थ करणार त्याच कारण सांगतो महिला आयोगाच्या अध्यक्षाला सामाजिक कार्यकर्त्यांनी अडवल्यानंतर त्या काय म्हणतात चिल्लर कार्यकर्ते चिल्लर कार्यकर्त्यांचं मना मी मनावर घेत नाही आणि चिल्लर लोक काहीही माझ्या विरुद्ध स्टेटमेंट देऊ द्या मी त्यांना भीक घालत नाही मला पक्षाने पद दिलंय माझ्यावर पक्षाने जबाबदारी दिली सरकारने जबाबदारी दिली खरी ही गोष्ट मान्य सगळ्यांना पण बांधवांनो ज्या पद्धतीची भाषा हे लोक वापरतात तुम्ही पद कसं मिळवत कस काय काय करता कस पक्षाला वेठीच धरता जेवढे जेवढे लोक पद घेतात पक्षाच्या कस पुढं पुढं करतात हे सगळ्यांना माहीत असतं उगाच कुणाला पद मिळत नाही मान्य तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते पण ज्यांच्या सावली सोबत वाढले तुम्ही त्यांची गद्दारी केली त्यांच्याशी गद्दारी केली तुम्ही त्यांच्या होऊ शकले नाही कोणाच्या तरी काय होणार आणि त्या मृत कुटुंबाच्या आई वडिलांना ज्या वेळेस तुम्ही त्या व्यक्तीच्या घरी जाऊन भेटता आणि बाहेर येऊन हसत हसत वाईट देता सगळ्यांची भूमिका कळते मित्रांनो मला या माध्यमातून शेवटी एवढंच म्हणायचंय माझ्या भावना ह्या व्यक्तीशी त्या विचारांशी आणि समाजाशी निगडीत आहेत ह्या नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या घाणेरड्या कारभारांशी निगडीत नाही म्हणून इतकं सगळं होत असताना सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालतय पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालतय वेळेवर तक्रार येऊन सुद्धा पोलीस त्या ठिकाणी तक्रार घेत नाही कारवाई करत नाही जर सरकारमध्ये नैतिकता असेल पोलिसांमध्ये नैतिकता असेल दादा सहित सगळ्या पुण्यातल्या कारभाऱ्यांवर नैतिकता असेल आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या सत्ताधारी पक्षाचे सगळे पक्ष असतील त्यांच्यात नैतिकता असेल तर हगवणे कुटुंब एक नाही दोन नाही तीन नाही चौग जण आहेत खंडणी मागितली मारून टाकले पैसे मागितले पैसे वसुली केली खंडणीच्या मुक्याच्या सगळ्या गुन्ह्यामध्ये जे जे लागू होत ते सगळे गुन्हे या हगवणे कुटुंबावर लावले पाहिजेत फक्त आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं एवढाच गुन्हा लावून गुन्हा दाखल करून त्यांना लवकर जामीन मिळेल अशी व्यवस्था जर कोण करत असेल तर ते साप चुकीचं या माध्यमातून मी थेट सरकारला मागणी करतोय विनंती करतोय म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होऊ द्या की आगवणे कुटुंबावर मोका लावल्याशिवाय आणि त्याच्या त्यांच्यावर कठोर कारवाई झाल्याशिवाय हा पुण्यातला सामाजिक कार्यकर्ता कुठलाही राजकीय पक्ष ज्यांचे विचार जिवंत आहेत कुठलाही चळवळीतला नेता शांत तर बसणार नाहीच परंतु सरकारला सुद्धा शांत बसू देणार नाही सरकार जर पाठीशी घालत असेल आणि कुणाचं लागू चालन करत असेल कस करत नाही उदाहरण एक देतो अटक झाली या दोघांना कुणाला राजेंद्र आगवणे आणि त्याच्या मुलाला त्याच्या अगोदर त्याच्या बायकोला मुलाला आणि मुलीला वेआयपी ट्रीटमेंट होतो यांना पोलीस स्टेशनमध्ये बिर्याणी खात होते हे सगळे याच उत्तर कोण देणार यांना वाचवलं जाणार पोलिसांच्या भूमिकेवर संशय आहे सरकारच्या भूमिकेवर संशय आहे म्हणून आपण हे प्रकरण तडीच घेऊन जाऊयात मी आता काही वेळाने माध्यमांसमोर सुद्धा ही मागणी करणार आहे की मोक्या लावला पाहिजे सगळ्यांवर आणि कोणाचीही सुटका झाली नाही पाहिजे तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कळवा फक्त मला जाता जाता एका दहा सेकंद वेळ घ्यायचा आहे मित्रांनो हुंडा घेणारी करणारी मुलींना फसवणारी आणि खोट्या श्रीमंतीचा तिचा आप दाखवणारी माणसं हे नराधम असतात विकृत असतात मुलींनो आणि मुलींच्या आई बापांनो फक्त जागरूक राहा आणि अशा लोकांपासून सावध राहा एवढीच माफक अपेक्षा आहे चिकित्सा करा शोधा आणि मगच निर्णय घ्या जे झालंय ते दुर्दैवी आहे परंतु गुन्हेगारांना मात्र शिक्षा झाली पाहिजे त्यासाठी लढत राहूया धन्यवाद व्हिडिओ आवडला पटला तर शेअर करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा पण जोडले जा पाठीशी राहा बोलत राहू खंबीर भूमिका घेत राहू जय शिवराय